Jay Jay Raghuvir samarth. भक्तांनो, समर्थ आपल्याला भरपूर काही ज्ञान देत आहेत. आपण समर्थांकडे एकच प्रार्थना करायची आहे आणि ती म्हणजे, हे समर्थराया, जेव्हा मी संकटांच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो तेव्हा माझं मन व्याकुळतेने तुझा धावा करतं आणि हे आई, तेव्हा तू क्षणाचा विलंब न करता लगेच धावत येतेस आणि मला संकटातून बाहेर काढतेस. हे सद्गुरुराया, आमची तोडकी मोडकी भक्ती तुला आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असेच आम्हा बालकांवर प्रेम कर, आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कोणी नाही. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझं बाळ आहोत. तू आमची सतत काळजी घेतोस, संकटातून वाचवतोस आणि नेहमीच आमच्या पाठीशी उभा राहतो आणि याचा आम्हाला अनुभव देतो. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी कोटी धन्यवाद. मित्रांनो, खूप गोड बोलणारी, अति नम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अति स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, संधी साधू आणि विश्वासघाती असतात. सर्वच असतात असं नाही, पण काही जण असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याची षडयंत्र ती रचत असतात. या उलट जी माणसं तोंडावर रागाने कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात, त्यांचं अंतर्मन वरच्या प्रकृतीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या रक्तातच नसतं. ती खरंच मनमोकळी आणि विश्वासू असतात. म्हणूनच जीवनात आपण बाकी काही शिकू अथवा न शिकू, पण माणसं वाचायला आणि माणसं ओळखायला नक्कीच आपण आयुष्यामध्ये शिकलं पाहिजे. तेवढं आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजेत. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतंच, लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुसळावं लागतं, अगदी त्याचप्रमाणे नामात सर्व कृपा दडलेली आहे आणि या कृपेचा अनुभव हवा असेल तर निरंतर नाम घ्यावंच लागतं आणि नामानेच सर्व काही सिद्ध होतं. लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख दूर करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादलं आहे, असं समर्थ आपल्याला सांगत आहेत. दुसऱ्यांनी लादलेलं तुझ्यावरचं दुःख मी नक्कीच कमी करू शकतो, पण तू स्वतः कर्माने जे दुःख तुझ्याकडे ओढून घेतलं आहे त्यातील एक कणही आणि एक क्षणही मला कमी करता येणार नाही. म्हणूनच कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी बघायला मी आहेच. तू एकदम निश्चिंत राहा, कशाचंही टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं समर्थ आपल्याला सांगत आहेत.
प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान आपण दिलाच पाहिजे. बोलताना शब्दांचा जपून वापर आपण केलाच पाहिजे. शब्द दुवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दावा आहे आणि शब्दच हा माणुसकीचा ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर तितकंच निरागस मन आणि त्यावर जर निर्मळ हास्य असेल तर जगात त्या व्यक्तीपेक्षा सुंदर व्यक्ती कोणी दिसू शकत नाही आणि असूही शकत नाही, हे तितकंच खरं आहे. भक्तांनो, हे आपलं घर, संपूर्ण घर हेच आपलं देवघर, निराळं देवघर नाही. आपण दोघं इथले पुजारी. तू विचारशील पूजा कशी करायची, मी सांगेन गृहस्थ धर्माची. तू विचारशील पूजेला साहित्य काय, मी सांगेन पंच इंद्रिये. मग तू विचारशील नैवेद्य कोणता, मी सांगेन प्रामाणिक कष्ट हाच नैवेद्य आहे. मग प्रश्न येईल आरतीचा, मी सांगेन या देवघरात राहणाऱ्या आणि येणाऱ्या सर्व माणसांबद्दल प्रेम, जिव्हाळा हीच आरती असते. शेवटी प्रश्न येईल प्रसाद सेवनाचा, मी सांगेन पंचेंद्रिये आणि अवयव प्रामाणिकपणे राबले असतील तर त्यांच्या आवाक्यातील प्रत्येक गोष्ट प्रसादच आहे. आणि या भक्तिमार्गात उपथ्य कोणतं? जर जे ते काळाच्या ठाई मनाला न पटणारी म्हणजेच प्रतारणा करायला लावणारी कृती आणि कोणत्याही प्रकारचा अत्याचार, जबरदस्ती हे उपथ्य असतं, हे नक्कीच तुम्ही ओळखलं पाहिजे. मनापासून हाक मार, मी नक्कीच धावत येईन, असं समर्थ आपल्याला सांगत आहेत. संकटात असताना तुम्हाला माझ्यापर्यंत येणं, पूजाविधी करणं जमणार नाही, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. पण त्यावेळी आणखीन दुःख करण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझं नामस्मरण करत राहा. मी सोबत असेल आणि शेवटपर्यंत तुझ्यासोबत मी नक्कीच राहीन. मी कोणताही चमत्कार करण्याचा अधिकार दिला नाही, ना माझी जागा घेण्याचा अधिकार दिला आहे. आणि कोणी जर असं करत असेल तर इतकंच लक्षात ठेवा की माझ्या दरबारात चुकीला अजिबात माफी नाही. मी प्रत्येक भक्ताला त्याच्या भक्तीनुसार प्रचिती देत असतो आणि त्याला मी दाखवून देत असतो की मी किती शक्तिशाली आहे आणि मी काहीही करू शकतो. मग तुमचं वाईट करू शकतो, तुमचं चांगलंही करू शकतो, पण एक लक्षात घ्या, तुमच्या कर्मावरच ते अवलंबून आहे. आणि तुमची कर्म जर चांगली असतील तर मलाही काही करता येणार नाही आणि माझी शक्ती सर्व काही नष्ट होऊन जात असते. म्हणूनच तुमचे कर्म नेहमी चांगले ठेवा आणि तुमच्या कर्मानुसारच तुम्हाला चांगले किंवा वाईट ते फळ मिळेल.
तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता हा विश्वास तुमच्यामध्ये आणणं हीच आनंदाची पहिली पायरी आहे आणि तुम्ही आयुष्यामध्ये भरपूर काही करू शकता. ही गोष्ट तुम्ही एकदा मनात ठाम केली की मग तुम्हाला थांबवू शकणं कुणाच्याच हातात नाही आणि तुम्हाला कोणी थांबवणारही नाही, कारण तुम्ही भरपूर पेलत, तुम्ही मनाचा विजय मिळवलाय आणि एकदा का मनाचा विजय तुम्ही मिळवला की मग तुम्हाला काहीही करायची गरज नसते, ते सर्व काही आपोआप होत जातं. मित्रांनो, उंदीर दगडाचा असेल ना तर सर्व त्याची पूजा करतात, पण मग जर तो जिवंत असेल ना तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. बरं, जर साप दगडाचा असेल तर सर्वजण त्याची पूजा करतात, पण जर का तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील खोटे म्हणजेच दगडाचे असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण जर ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त मला एवढंच समजत नाही की सजीवापासून इतका द्वेष आणि दगडांबद्दल इतकं प्रेम का? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणं हे पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणं जर पुण्य समजलो तर आपले जीवन किती खुशाल होईल. नक्कीच विचार करून बघा आणि नक्कीच समर्थ जर का तुम्ही असे सर्वांबद्दल विचार केला तर तुमच्या पाठीशी असतील. आकाशाला भिवून पळाले तर कुठेही आकाश हे असणारच, एवढं मात्र लक्षात घ्या. त्याचप्रमाणे कुठेही गेले तरी देह, मन आणि त्याच्याबरोबर त्याचे भोगही आपल्याबरोबर येणारच. म्हणूनच आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावे. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षी प्रभू श्रीराम आहेत आणि समर्थ आहेत असे समजून आपण वागावे, म्हणजेच दुष्कर्म हातून अजिबात कधीही घडणार नाहीत आणि नेहमीच सत्कर्मच घडत जातील. जीवनात दोनच वाक्य नक्कीच तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. मनाप्रमाणे झालं तर समर्थांची कृपा आणि मनाविरुद्ध झालं ना तर समर्थांची त्यात इच्छा आहे असं समजून घ्यावे. दोन्हीमध्ये तुम्हाला सुख आणि समाधान नक्कीच मिळणार आहे. जेव्हा एखाद्याच्या अनुपस्थितीत तू निंदा नालस्ती करतोस तेव्हा तू त्याची शारीरिक व्याधी, त्याचे कर्म स्वतःवर ओढवून घेतोस. एवढंच नाही तर जो मजा घेत असतो तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार होतो. सोड इतरांची गोष्ट, जरा स्वतःकडे लक्ष दे, असे समर्थ आपल्याला संबोधत आहेत आणि सांगत आहेत. समर्थ लहान बाळाप्रमाणेच आपल्या सर्वांना शिकवत असतात, मग आपण त्यातून नक्की शिकून घेतलं पाहिजे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना त्याच्या अडचणी आयुष्यभर अजिबात संपत नसतात.
आणि समर्थांवर नेहमीच निसंकोच विश्वास ठेवा. समर्थ तुम्हाला नक्कीच साथ देतील आणि शेवटपर्यंत देतील. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तोच तुमचा ध्यास घेईल आणि मग जे तुम्हाला कडवे बोलत होते ना तेच आता यापुढे तुमचे गोडवे गातील. जे निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. समर्थांचे बोट सोडू नका. सोन्याचे दिवस तुम्हाला नक्कीच येतील एवढं मात्र निश्चित आहे. अशक्य ही शक्य होईल. ही समर्थांची शक्ती पूर्णपणे आपल्या सोबत आहे. मित्रांनो, आयुष्यात जेव्हा चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा एका शब्दाने कोणीही विचारत नाही आणि एक वाईट गोष्ट घडली की लगेच विचारतात, आमच्याच बाबतीत का? माणसाच्या आयुष्यातील दुःख हे सुखांच्या आनंदासाठी फार महत्त्वाचे असतात एवढं मात्र निश्चित आहे. समर्थ म्हणतात, मोर नाचताना सुद्धा रडत असतो आणि राजा मरताना सुद्धा गात असतो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही. यालाच तर आपले जीवन म्हणतात आणि या जीवनाचे दोन चाक घेऊन आपल्याला चालावेच लागते. या मार्गाने सर्वांना जावेच लागते एवढं मात्र निश्चित आहे. मित्रांनो, बऱ्या वाईटाचे, खऱ्या खोट्याचे, पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा आत्मा आणि दुसरा सर्वसाक्षी परमेश्वर. म्हणूनच दोघांना भिवून राहा आणि दोघांना लक्षात ठेवून चांगले आणि वाईट कर्म करा. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगली वाईट वेळ कधीच सांगून येत नसते एवढं मात्र निश्चित आहे. सदैव तुम्ही समर्थांच्या नामाचा जप करा. कधी ना लागे तुम्हास दुःखाचा वारा, आलेले तुमचे संकटही जाईल माघारा. नक्की येईल अनुभव तुम्हा जगावेगळा, तेव्हा कळेल समर्थ नामाचा अर्थ खरा. म्हणून एकच मंत्र जपा, जय सद्गुरू. मित्रांनो, काळ कितीही वाईट असू द्या, परिस्थिती कितीही डगमगलेली असू द्यात आणि काहीही होऊ द्या, पण काळजात समर्थांबद्दल प्रेम आणि भक्ती असेल तर एक दिवस विजय हा नक्कीच तुमचा होतो आणि नक्की तो तुमचा विजय असतो. विश्वास ठेवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजेच फक्त सद्गुरू आहेत, जे आपल्याला सुखदुःखांपासून सुखरूपतेकडे, आनंदाकडे घेऊन जातात. म्हणूनच विश्वास फक्त सद्गुरूंच्या वचनावर ठेवावा, मनुष्य वचनावर नाही, कारण ते कधी स्थिर नसते आणि ते अस्थिरकडे नेणारच आहे. म्हणूनच फक्त नेहमी समर्थांवर विश्वास ठेवा. चांगलेच होणार हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. जर का हा विश्वास मनात असला ना तर येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत रहा, ही वेळ देखील निघून जाईल असे समर्थ बोध करत आहेत. मित्रांनो, घर असावे घरासारखे, नको नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोत नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. मित्रांनो, ज्यांच्या मनी सद्गुरू विचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी श्री सद्गुरू भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती त्याची होई जगभर कीर्ती. जो करेल श्री सद्गुरूंची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे अगदी होऊन जातील वजा आणि मग त्याला सुखाचा अनुभव नक्कीच प्राप्त होईल. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या फलाट्यांवर थांबते आणि मग आपल्या अनुभवाचे तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला नक्कीच आपल्याला भाग पाडत असते. मित्रांनो, या जगात सुखी कोणीच नसतो, म्हणून आहे त्या परिस्थितीत आपण आनंदाने जगायला शिकलं पाहिजे. खायला नाही म्हणून काही जण रडत असतात, तर काही जण भरपूर असूनही खाता येत नाही म्हणून रडत असतात. एवढं लक्षात घ्या, तुम्हाला देवाने जे काही दिलं आहे ते भरपूर दिलं आहे आणि त्यात समाधानी आणि सुखी राहा, एवढंच तुम्ही नक्की केलं पाहिजे. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात छान आहे, असे समर्थ म्हणत आहेत. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे आणि सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबाला पाण्यालाही उंचावरून नक्कीच पडावं लागतं आणि ते सोसावंही लागतं, एवढं मात्र निश्चित खरं आहे. मित्रांनो, तुम्ही जेवढी जास्त मेहनत कराल, जेवढे जास्त कष्ट कराल, तेवढी तुमची मेहनत ही नक्कीच रंग दाखवेल आणि मग तेव्हा तुम्ही सर्व काही मिळवून घ्याल आणि सर्व काही तुमच्या हातात असेल. आयुष्यात कधी कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर समर्थांचे श्रवण करायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा असंख्य ब्रह्मांडात आणि अख्ख्या जगात कुठंच नाही. समर्थांचं श्रवण आपल्या मनाला परमशांती मिळवून देतं आणि अशी परमशांती आपल्याला जगात कुठेच प्राप्त होत नाही, जी समर्थांच्या श्रवणाने प्राप्त होते.
मित्रांनो, कोणत्याही कष्टाची लाज नको, दुसऱ्यांच्या प्रगतीची खाज नको. जो तो आपल्या परिश्रमाने पुढे जातो, उगाच आपल्या मनात कुणासाठी जळणारी आग नको. एवढं मात्र निश्चित आहे की जगामध्ये असे कोणतेही दुःख नाही की जे भगवंताच्या आनंदाला विरजण घालील. प्रत्येकाला आनंद पाहिजे आहे आणि आनंद हेच भगवंताचे स्वरूप आहे. तर मग त्याचा अभ्यास करण्याचे काय प्रयोजन? तर त्याचे कारण हेच की आपल्याला भगवंताची विस्मृती झाली आहे. दुसरा काय करतो हे न पाहता आपण काय करायला पाहिजे याचा अगोदर विचार करावा. भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचे लक्षण आहे आणि भगवंताकडे लक्ष लागले की आत्मज्ञान हे आपोआप आपल्याला होत असते. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच आहे. जगायचं म्हणलं ना तर दुःख हे असणारच आहे. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं आणि दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? सोडायचं तर आपल्याला वाईट कर्म सोडायला लागतील. दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडता नाही दुसऱ्याला हसवायचं, याला जगणं म्हणतात आणि याला जीवन असं म्हणत असतात. म्हणूनच याचप्रमाणे तुम्ही जीवन अगदी आनंदाने आणि प्रेमाने जगलं पाहिजे आणि कशाचंही तुम्ही टेन्शन न घेता जीवन जगलं पाहिजे. अगदी सुखमय आणि समाधानी जीवन तुमचं असलं पाहिजे. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव आपण नक्कीच करून दिली पाहिजे. कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं नक्कीच वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणारच. हे कटू सत्य आहे आणि हे तुम्ही नक्कीच जाणून घेतलं पाहिजे आणि तुमच्या लक्षात हे सर्व काही आलं पाहिजे. समर्थ म्हणतात, तू निश्चिंत राहा, बाकी मी पाहून घेईन. पुढे चाल, मागे मी राहीन. तू कुठेही जा तेथेही मी तुला दर्शन देईन आणि एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. हे मी वचन तुला आज देत आहे. म्हणूनच तू फक्त माझ्यावर विश्वास ठेवून राहा आणि मी सर्व काही तुझं बघून घेईन. एवढं आपल्याला समर्थ समजावून सांगत आहेत. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा आता ध्यास घ्यायला लागतील, एवढं लक्षात ठेवा. म्हणूनच कुणी त्रास दिला म्हणून भिवू नका. समर्थ आपल्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांनी आपलं रक्षण करण्यासाठी भरपूर काही योजना तयार करून ठेवल्या आहेत.
कुणालाही न दुखवता जगणे याच्या इतकं सुंदर कर्म या जगात दुसरं कोणतंच नाही. आणि ज्याला हे कळलं त्याला वेगळं पुण्य करण्याची आणि कमवण्याची गरज अजिबात राहत नाही. हेही तितकंच खरं आहे. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. नक्कीच अशक्यही शक्य होईल आणि तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून या लोकांना आनंद मिळतो ना, पण लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरतो आणि पापपुण्याचा हिशोब हा सगळ्यांचाच होत असतो. म्हणूनच तुम्ही नक्कीच दुसऱ्या लोकांना मदत केली पाहिजे आणि माणुसकी अजूनपर्यंत जिवंत ठेवली पाहिजे. आणि माणुसकी जर जिवंत ठेवली तर देवही तुम्हाला मदत करेल आणि भरपूर प्रमाणात करेल, एवढं मात्र निश्चित आहे. क्षण सुखाचे आणि दोन क्षण दुःखाचे हे आयुष्य आहे, असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, इथे असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्यांचं सुख बघून कधीच जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आपलं जीवन आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे, इथे असंच चालायचं आणि असंच जगायचं. बघा, कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने नक्कीच बनवा, फक्त मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नाही. लक्षात ठेवा, ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो, एवढं मात्र निश्चित आहे. आणि हे तुम्ही मनात अगदी ठाम बांधून ठेवायला हवं आणि हे तुमच्या लक्षात असायलाच हवं. मित्रांनो, मनातील कचरा रोज नक्कीच तुम्ही साफ केला पाहिजे. तो कुठल्या झाडूने नाही तर देवाच्या नामजपाने झाडला जातो. आता हा कचरा कुठला? पहिला कचरा आहे तो मीपणाचा आणि दुसरा म्हणजेच अहंकार, गर्व, वासना, काम, क्रोध, लोभ आणि मत्सर हे सर्व काही तुम्ही जाळून टाकलं पाहिजे आणि तुमच्या मनातून सर्व विषय काढून टाकले पाहिजेत. तेव्हाच तुमचं मन अगदी निर्मळ आणि सोज्वळ होऊन जाईल. मग समर्थांचं दर्शन तुम्हाला मिळेल, कारण समर्थांची तुम्ही मग मनापासून सेवा करू लागाल. निस्वार्थ भक्ती समर्थांना खूप आवडते. समर्थ म्हणतात, नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षाही काही मौल्यवान देण्यासाठीच तुमचा हात ती रिकामा करत असते. म्हणूनच एवढं लक्षात ठेवावं की भगवंताची मनापासून आपण प्रार्थना करावी, तो आपल्याला बरोबर मार्ग दाखवतो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरच वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा रस्ता सगळा आपल्याला दिसायला लागतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचं स्मरण केलं तर पुढच्या मार्गाचं आपोआप ज्ञान होतं. ज्यांच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्यांचा तोच परमार्थ होतो आणि सद्गुरूंच्या दर्शनाने पूर्वकर्माची पापे जळून जातात. तुमची पुढची काळजी सद्गुरूच घेतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढत बसू नये आणि उगाचच काळजी करू नये. समाधानात आणि आनंदात तुम्ही नक्कीच जीवन जगलं पाहिजे आणि आनंदी राहिलंच पाहिजे. Jay Jay Raghuvir samarth. भक्तांनो, समर्थांचे असेच प्रेमळ आणि गोड संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी दाबा. आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू नक्कीच टाईप करा. Jay Jay Raghuvir samarth. धन्यवाद.